kolhapur शहरासह kolhapur महापालिकेला निधी मिळावा यासाठी पालकमंत्री आबिटकर यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेतली. त्यावेळी प्रशासक आणि पालकमंत्र्यांना अजितदादांनी खडसावले. kolhapur हद्दवाढ प्रश्नावरून ग्रामीण आणि शहरी असा वाद निर्माण झाला आहे. सातत्याने आंदोलन, निदर्शन सुरू असून शहराची हद्दवाढ व्हावी यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहे. हद्दवाढ राजकीय इच्छाशक्तीमुळे प्रलंबित आहे. सातत्याने या प्रश्नामुळे शहर आणि ग्रामीण लोकप्रतिनिधींमध्ये वाद निर्माण होताना दिसत आहेत. अशातच पुन्हा एकदा वादाचा मुद्दा समोर आला आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी कोल्हापूरच्या हद्दवाढीवरून थेट आरोग्यमंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री prakash abitkar आणि kolhapur महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनाच दरडावले आहे. याबाबतची माहिती खुद्द पालकमंत्री prakash abitkar यांनीच दिली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.